झालं? कोण नाही ऐकत काकीचं?
दीदी दादा.
तू ऐकतो का माझं?
नाही.
ऐकतो.
मी ऐकलं मम्मी.
हा ना.
हा दादा दीदी काकीचं नाही ऐकत.
तू तसं का करतोय पण? तू चेअरवर बस ना शांत. बरं कोणाला नाही वाटत आहे?
दादा.
अंशुला.
नाही.
आपल्याला सुट्टी सुट्टी घे म्हटलं तरी नाही घेतली आहे की नाही?
काय बोलतीये, काय बोलतीये, काय बोलतीये?
नव्हे, हे काय चाललंय माझ्या हाताचं? मला मारतोय तू की मा नाही?
नाही.
हाय हाय म्हण हाय.
हाय.
हे कुठला हाय होता? तू विचारलं का टीचरला युनिफॉर्म कधी मिळणार?
नंतर फोन चिकटवायचं हाताने होत देणारच आहे अजून दिन होते द्यायला.
अजून देर होते द्यायला.
हा दिन असं वाटतं मला युनिफॉर्म देणार.
का देणार? कधी देणार विचारायचं ना.
हा. शनिवारी नऊ नंतर ना.
सकाळी नऊ फ्रायडेला.
फ्रायडेवर. ना सकाळीवर.
सकाळी ना. डोरेमॉन.
तू गेली होती असं मी बदलून टाकला तुझं शिलाई.
हम्म. तर अंशुला आमच्या बरं नाही आहे. काल बरं नव्हतं तरी शाळेत गेला, मग त्याला जास्त त्रास व्हायला लागला. ताप आणि खोकला, सर्दी जास्त झाली त्याला. काल जाऊ नको म्हटलं तरी गेलाय ना स्कूलला.
तू सांग ड्रायव्हरनी सांगितलं होतं.
ड्रायव्हर अंकल त्याचे म्हणत होते गाडीतूनच घरी जा, मी सोडायला गेले तर नाही म्हणाला आणि आज जास्त ताप आला.
ना तू दरवाजा खोलली का नाही मम्मी?
दरवाजा खोलाय पाहिजे होता मी.
हा ना तू दरवाजा खोलायचा असते ना.
ओके चालतंय, मग उद्यापासून दरवाजा खोलेन. ड्रायव्हर अंकल त्याचे म्हणत होते त्याला घरी जा, पण तो म्हणतो की तू दरवाजा खोलली नाहीस, गाडीत गेल्यावरती ते जा म्हणत होते. मला पण म्हणत होते त्यांनी की घरी घेऊन जा त्याला, ताप आहे तर कशालाच पाठवताय. पण घरात सकाळी पाच वाजता उठून बसलाय, मला जायचं आहे स्कूलला म्हटल्यावरती म्हटलं जाऊ दे. तर आज जास्त त्रास होतोय. आणि डाळ भात खायचं सोडून, चपाती भाजी खायचं सोडून काय खातोय? French fries. आणि हो, हे फ्रेंच फ्राईज दुकानचे नाहीत बरं का, हे मी बनवलेले आहेत, बघू शकता मी बनवलेले आहेत, त्यामुळं ते एकदम क्रिस्पी वगैरे नाही आहेत, कारण एक अर्धा तासच मी त्याला फ्रीझरमध्ये ठेवले होते. बाहेरचं देणं मला पटत नाही. आणि चला मग आज जास्त मोठा व्लॉग नाही बनवते, आज व्लॉग बनवायला वेळच नाही मिळाला, उद्याचा व्लॉग नक्की येईल. तोपर्यंत बाय बाय. आणि नवीन असाल चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करा.